आपण जर महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण नद्यांच्या खोऱ्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम जर बघितला तर महाराष्ट्राच्या सर्वात उत्तरेला जे आहे ते नर्मदा नदी आहे आणि तिचं खोरं जे आहे ते खूप कमी आहे महाराष्ट्रात, फक्त 0.5% एवढंच महाराष्ट्राचं क्षेत्रफळ व्यापते, तरीसुद्धा हे महाराष्ट्रातील सर्वात उत्तरेकडील आपण म्हणू शकतो की खोरं आहे. नर्मदा नदीच्या खोऱ्याच्या दक्षिणेला येत असते तापी आणि पूर्णा नदीचं खोरं. नंतर जे येत असते ते गोदावरी नदीचं खोरं. गोदावरी नदीचं खोरं हे महाराष्ट्रातील सर्वात मोठं नदीचं खोरं आहे. त्या व्यतिरिक्त हिनं जे आहे जवळपास महाराष्ट्राचा निम्मा भाग म्हणजेच 49.5% एवढा भूभाग व्यापलेला आहे महाराष्ट्राचा. गोदावरी नदी तसं लांबीनुसारही सर्वात लांब नदी आहे महाराष्ट्रातील, जवळपास 668 किलोमीटर एवढा तिचा महाराष्ट्रातील प्रवाह आहे असं आपण म्हणू शकतो. मग गोदावरी नदीच्या नंतर येत असतं तिच्या दक्षिणेला ते म्हणजे येत असतं प्राणहिता नदीचं खोरं. आता हे प्राणहिता नदी म्हणजे काय, तर पैनगंगा, वर्धा आणि वैनगंगा या तिन्ही नद्यांना एकत्रितरित्या जे आहे ते प्राणहिता नदी म्हटलं जात असते. तिचं जे खोरं आहे ते त्याच्यानंतर येत असतं. प्राणहिता नदीच्या खोऱ्याच्या नंतर जे त्याच्या दक्षिणेला येत असतं ते येत असतं भीमा नदीचं खोरं आणि महाराष्ट्र सर्वात शेवटीला येत असतं ते म्हणजे कृष्णा नदीचं खोरं. तशा प्रकारे महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण नद्यांचं खोऱ्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम आहे असं आपल्याला म्हणता येईल.